तर नमस्कार, आता आपल्या समोर जे हजर होत आहे व्यंकटेश नाट्यगृह याच्यामध्ये काम करणारी अप्रतिम अभिनेत्री आणि झाडीपट्टीमध्ये पूर्ण नाव गाजवलेली आमची ताई मंजुषा ताई यांचे खूप खूप स्वागत. अं, मॅडम, काही प्रश्न होते आपल्या झाडीपट्टीच्या या महोत्सवाबद्दल. सर्वात पहिले पहिले तर तुमचं स्वागत, खूप खूप स्वागत का तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अं, मॅडम, मला एक विचारायचं होतं की झाडीतील सर्व जे नाटक आपण जी सादरीकरण करतो ते प्रेक्षकाला विचार करून क- करतो की फक्त लेखक आपल्या मनाचं हे करून म्हणजे विचार करून ते नाटक लिहितो?
ऍक्च्युली कसं असतं की लेखक आपल्या मनाने नाटक लिहितो, नंतर ते प्रेक्षकांचं होतं. प्रेक्षक आपापल्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघतो, आपल्या आपल्या भावभावना त्याच्यावरती थोपवतो आणि त्याप्रमाणे तो त्या त्यावेळी त्याची मानसिकता कशी असेल त्याप्रमाणे तो ते नाटक घेतो. त्यामुळे लेखकाने कुठल्या दृष्टिकोनातनं लिहिलंय हे पोचवायला जर दिग्दर्शक यशस्वी झाला तर ते नाटक सगळ्यांचं होतं, नाहीतर मग ते फक्त लेखकाचं राहतं, नाहीतर मग फक्त प्रेक्षकांचं राहतं. सगळ्यांचं व्हायला हवं असेल तर ती मधली जी आहे ना रंगमंचावरचा आपला जो पडदा आहे तो वेगळा झाला पाहिजे आणि दोन्ही एक झाले पाहिजे. तुम्हाला काय म्हणायचं ते मला कळलं पाहिजे आणि मला काय म्हणायचं ते तुम्हाला कळलं पाहिजे.
आपला झाडीच्या नाटकातून जे अश्लीलतेला जे चालना मिळते त्याला आपण कमी करण्याचा प्रयत्न आपण करू शकतो का?
नक्कीच करू शकतो, कारण अगदीच तुम्हाला बोलण्यांमधनं, तुमच्या एक्सप्रेशन्सवरनं खूप काही चांगले विनोद करता येतात. मुख्य म्हणजे तुम्हाला तुमचं जर भाषेवर प्रभुत्व असेल तर तुम्हाला अत्यंत उत्तम विनोद निर्मिती करता येते. त्यासाठी तुम्हाला कमरेखालचे विनोद करायची गरज नाही, अश्लीलतेकडे जाण्याची तर अजिबातच गरज नाही. आता प्रेक्षक खूप सुज्ञ झालाय, या मीडियामुळे, वेगवेगळ्या चॅनल्समुळे प्रेक्षक खूप हुशार आणि परिपूर्ण झालाय. त्यामुळे तुम्ही त्याला अगदी असं खूप छोटं समजू नका किंवा त्याला कमी लेखू नका. त्याची आता काय म्हणतात त्याचा आवाका खूप वाढलेला आहे, समजदारी खूप वाढलेली आहे, त्यामुळे त्यांना पचेल आणि त्यांना आवडेल असे उत्तम विनोद करा. भाषेवरती प्रभुत्व असेल तर ते विनोद करा, तुमचं फार्सिकल विनोद करा, हालचालींमधनं ह्याच्यामधनं तुम्ही व्यक्त व्हा. अश्लीलता करायची काही गरज नाही, शब्दांमधनं नको आणि कमरेखालचे विनोद तर नकोच नकोच.
मॅडम, आता आता याच्या समोरचा एक एक आमचं लहानसा एक राऊंड आहे, रॅपिड फायर राऊंड. त्याच्यामध्ये आम्हाला आम्ही तुम्हाला प तीन चार प्रश्न विचारतो, त्याची पटापट आम्हाला उत्तरे द्यायचा. तुम्हाला तुमचा आवडता झाडीपट्टीतला हिरो?
हिरो असं नाही म्हणता येणार मला, पण कॅरेक्टर आर्टिस्ट म्हणून मी म्हणेन, नुसता हिरो म्हणून नाही, सदानंद बोरकर.
आणि आवडती झाडीपट्टीतली हिरोईन?
ज्ञानेश्वरी कापगते, तिला पर्याय नाही.
खूप
झाडीची हिरोईन म्हटलं तर ती ज्ञानेश्वरी.
खूप खूप सुंदर उत्तर ताईचं. आणि झाडीपट्टीतले उत्कृष्ट कॉमेडियन?
अ, बरेच आहेत, पण मला आवडणारे म्हणजे जगदीश देशमुख, जगदीश देशमुख आणि आपला प्रवीण प्रभाकर.
जगदीश देशमुख, प्रवीण प्रभाकर.
अप्रतिम नव्या पिढीतले अत्यंत सुंदर आणि सहजतेने, आता मी विनोद करतो असं न म्हणणारे पण सहजतेने विनोद करणारे ही दोन मुलं मला भयंकर आवडतात.
खूप खूप धन्यवाद ताई.